हाय फ्रेंड, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एक वांग आणि एक बटाटा ह्याच्यापासून खूप सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आणि किती स्वादिष्ट झटपट बनते आणि चवीला तर एक नंबरच रेसिपी होणार आहे. त्यासाठी बघा मी तेल कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये जिरे टाकले आहेत आणि हे वांगी आणि बटाटे अशा प्रकारे मी चिरून घेतले आहेत. खूप सारा त्यामध्ये मी लसूण टाकला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या हाताने तोडून टाकल्या आहेत. खूप भन्नाट रेसिपी होणार आहे मैत्रिणींनो. हे बघा वांगी आणि भरीत, सॉरी वांगी आणि बटाटे मी अशा प्रकारे चिरून टाकले आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल मी वांगी आणि बटाट्याचं भरीत बनवतीये. खूपच सुंदर आणि वेगळ्या पद्धतीने आज तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. छान आपण वांगी आणि जे बटाटे आहे ते तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. खूप युनिक रेसिपी आहे मैत्रिणींनो. त्यानंतर एक टॉमॅटो मी चिरून घेतला होता, तो टाकला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टॉमॅटो आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आणि आपण मध्यम गॅसवर पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण झाकण काढले, आपले वांगी आणि बटाटे बघा शिजत आले आहे. अजून वांगी शिजलीत पण बटाटा अजून थोडासा कच्चा आहे. अशा प्रकारे करून बघा तुम्ही. जर वांगी अशी अख्खीच गॅसवर भाजली तर आपल्याला आतमध्ये कळत नाही की ती त्यामध्ये आळी वगैरे किडा वगैरे असू शकतो. म्हणून जर तुम्ही अशा प्रकारे केली ना अगदी झटपट आणि त्याचं साल पण वाया जाणार नाही. हे बघा थोडासा आपला बटाटा कच्चा आहे म्हणून मी पुन्हा त्याला दोन मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे आपला जो बटाटा आहे तो पटकन मऊ होईल आणि आपल्याला तो मॅश करायला एकदम सोपं जाईल. हे बघा दोन मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं. छान अशी आपण वांगी बटाटे शिजवून घेतले. त्याच कढईमध्ये मी तेल टाकले, मोहरी टाकली आहे, जिरे टाकले आहेत आणि जिरे मोहरी छान तडतडली की एक मोठा कांदा चिरून मी त्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर कांदा कच्चा टाकायचा असला तर टाकू शकता, पण मला क असं आवडतं भरीत म्हणून मी असा कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्हाला अर्धवट कच्चा ठेवायचा असला तरी चालेल, मला आवडत नाही ते अर्धवट कच्चा कांदा म्हणून मी चांगला फ्राय करून घेणार आहे. खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट आपलं वांग्या बटाट्याचं भरीत होणार आहे मैत्रिणींनो. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे जो आपला कांदा आहे तो पटकन पचेल. हे बघा कांदा पटकन पचला आहे. आपण त्यामध्ये आता हळद टाकणार आहोत.
हळदीने स्वाद पण छान येतो आणि आपल्या तब्येतीसाठी पण हळद चांगली असते. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि जे आपण वांगी बटाटे आहेत ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. कोथिंबीर टाकली आहे मी खूप सारी, कारण कोथिंबीर पण खूप छान स्वाद येतो. आणि जी वांगी बटाटे आपण तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेतली होती ती टाकली आहेत. बघा किती सहजरित्या आपले वांगे आणि बटाटे स्मॅश होत आहेत. खूपच भन्नाट, सुटलं की नाही तोंडाला पाणी. अगदी हे भरीत तुम्ही ज्वारीची बा भाकरी, बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्लं ना तर एकदम अप्रतिमच असं लागणार आहे. खूप सुंदर, म्हणजे मला अशा प्रकारे माहीत नव्हतं. त्यानंतर मी काळा मसाला माझा घरगुती आहे तो टाकला आहे. मी दुसऱ्या कुठल्याही मसाल्यांचा वापर करत नाही भाजीसाठी. जे घरगुती मसाला आहे तोच मी सगळं अगदी व्हेज नॉनव्हेजला पण टाकते. बघा किती सुंदर कलर आला आहे आपल्या भरीतला, वांग्या बटाट्याच्या भरीतला. बघू शकता आपण किती सुंदर झालं आहे, अगदी मस्तच. चला तर मग चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण अगोदर कांदा भाजताना पण टाकलं होतं आणि वांगी बटाटे शिजवताना पण टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं टाकायचं आहे चवीप्रमाणे, तुम्हाला ज्या प्रमाणात मीठ हवं आहे त्या प्रमाणात. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. एकदम अप्रतिम असं वांग्या बटाट्याचं भरीत ही रेसिपी मस्तच होतं आहे. अगदी चव तर खूप छान लागते. तुम्हाला एकदा करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झालं आहे. आपण त्यानंतर थोडीशी वरण पुन्हा कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजे छान चव लागणार गार्निशिंगसाठी. हे आपण कशाबरोबर खाऊ शकता, तुमच्याकडे जे आहे बाजरी, ज्वारी, चपाती कशाबरोबर पण खाऊ शकता. एवढं सुंदर वांग्या बटाट्याचं भरीत तयार आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. Bye bye friend.